आज मी कारल्याची भाजी बनवते. कारली चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हे दोन कांदे आणि ही कारली आता ती मी धुवून घेतलेली आहे. ती आता भाजीला कापून दाखवते तुम्हाला कशी कापायची. हे आतल्या बिया काढून टाकायच्या आणि चांगले असे तुकडे करून घ्यायचे. एकदम पातळ कापायचे, म्हणजे भाजायला पाहिजे ना ती, भाजल्यावरती कडूपणा जातो तिचा. ह्याला आता मी मीठ लावून ठेवणार नंतर. आता ही कारली कापून झालेली आहे. आता मी त्याला मीठ लावायला घेते. थोडंसं असं मळून घ्यायचं. आता हे मळून झालेलं आहे. आता मी हे 15 मिनटं झाकून ठेवणार आहे, पाणी निघायला पाहिजे त्याच्यातलं. आणि आता मी कांदा कापायला घेते, खोबरं किसायला. आता हे दोन कांदे घ्यायचे, चांगले धुवून घ्यायचे आणि हे चांगले बारीक कापायचे आहेत. आता हे कांदे मी दोन्ही कापून घेणार आहे. हे असे कापायचे आडवे.
हे दोन मोठे कांदे मी कापून घेतले आहे. आता ही अर्धी वाटी खोबरं मी किसून घेणार आहे. आता हे अर्धी वाटी खोबरं मी भाजीसाठी काढले. मालवणात आम्हाला तर खोबरं तर लागतं, खोबऱ्याशिवाय कोण खायला नाही बघत. झालेली आहे भाजी, झाकून ठेवली होती. आता ही अशी घ्यायची आणि त्याच्यातलं पाणी गाळून काढायचं. हे पाणी निघून टाकायचं, निघेल तेवढं निघवायचं. हे असं पाणी काढलं ना, मीठ टाकून ठेवल्यानंतर हे असं पाणी निघतं. ते पाणी काढल्यावरती त्याची चव चांगली येते, कडवटपणा निघून जातो पूर्णपणे. हे बघा असे काढायचे. हे बघा आता कशी सुट्टी झाली आहे. हे बघा खळखळीत आता छान झालेली आहे. हे आता कारल्याचं पाणी राहिलं आहे, एखाद्याने ते पिलं, हे चांगलं हे करायचं, चाळणीने चाळायचं आणि प्यायचं. पोटात त्याच्याने खूप चांगलं वाटतं. असं टाकून द्यावं लागत नाही हे पाणी. आणि हे आता झालेलं आहे, हे झालं आहे. आता हे झालं आहे. हा 1.5 चमचा मसाला घेतला, अर्धा चमचा हळद घेतली आणि पाव चमचाच मीठ घेतलं आहे, कारण त्याला आधी पहिलं आपण मीठ टाकलं होतं, ते मीठ ह्याच्यात राहिलं असेल ना, मग एवढंच थोडंसंच मीठ टाकायचं, 1 चिमूट. आणि आता मी बनवायला घेते. बरी ठेवलेली आहे. भांडं घेताना दोनच घ्यायचं असतं. आता मी गॅस पेटवला आहे, तर थोडं गरम होऊ दे. आता हे कापलेलं कारलं आहे ना, ते मी भाजायला घेते. चांगलं ते भाजायला पाहिजे, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. हे बघा, मी चांगलं भाजून घेतलंय, म्हणजे त्याचं पाणी सगळं निघून गेलं. आता बघा हे किती खरपूस भाजलंय ते. आता मी हे काढून घेणार दुसऱ्या ताटात आणि याच्यात कांदा टाकून तो लाल करणार आहे. याचं पाणी गेलं ना की कडूपणा निघून जातो त्याचा. आता हे एक पळी त्याला मी तेल टाकते. बघा हे आता मस्त झालंय खरपूस. बस झालं, जास्त नाही हे करायचं, एवढंच करायचं. हे आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. आता ह्याच कढईत मी कांदा घेणार भाजायला. आता परत गॅस मी चालू करते. आता मी त्याच्यात कांदा भाजायला घेते. हे बघा, मी कांदा भाजायला घेते. हा कांदा चांगला भाजायला पाहिजे. बघा, जास्त हे करायचं नाही, लालसर करायचं नाही, मग त्याची चव जाते, म्हणून मोजकाच करायचा. हे मी एक पळी तेल टाकलं. मग ते एक पळी टाकलं होतं ना ते भाजताना कारलं, आता जास्त नाही टाकायचं, हे बस झालं आता. हे बघा, आता हा कांदा बरोबर भाजलेला आहे, छानपैकी झाला आहे. बघा त्याला, बघा कलर किती छान आला आहे तो. आता मी ह्याच्यात कारलं टाकणार आहे. हे बघा, ही कारली आता मी ह्याच्यात टाकणार आहे आणि ती परतून घेणार आहे.
हे कांदा आणि भाजी आता बघा मिक्स पण झाली व्यवस्थित आणि व्यवस्थित झालेली आहे. हिला आता मी मसाला, हा मसाला टाकणार आहे, ही हळद टाकणार आहे आणि हे थोडंसं मीठ टाकणार आहे. हे बघा आता ही भाजी होत आली. आता 5 मिनिटात हे बघा आता ही भाजी झालेली आहे. आता मी ह्याला खोबरं घालणार आहे, वरून खोबरं टाकणार आहे. थोडासा झाला. आता ही भाजी आता ही भाजी मी थोडा 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता ही भाजी मी 5 मिनिटं बारीक आगीवरच, मंद आगीवर ठेवलेली होती. ही आता झालेली आहे. हे आता ही भाजी परफेक्ट एकदम झालेली आहे. छान भाजी लागते. अशी एकदा करून बघा आणि खाऊन नंतर मला कळवा. ही भाजी करून झाली आहे. आम्ही ही मालवणी पद्धत केली. खायला बघा, तुम्ही एकदा करून बघा, खायला एकदम चविष्ट लागते. अजिबात कडू लागत नाही. तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.